रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Gadhinglaj शहरामध्ये असणाऱ्या बसवेश्वर चौकातील बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याजवळ अतिक्रमण झालं आहे आणि त्यामुळे ट्रॅफिकला अडथळा होऊन अपघात होत आहे. अशी पोस्ट गडहिंग्लजमध्ये एका व्हॉट्सअप ग्रुपवर आली आणि त्यावरून गडहिंग्लज शहरामध्ये सर्व बसवेश्वर प्रेमी आणि गडहिंग्लजकरांनी एकत्रित येत या गोष्टीचा धिक्कार करीत संबंधित व्यक्तीला माफी मागण्यास भाग पाडले. या ठिकाणी काय झालं ना?
काय झालंय, बसवेश्वर महाराजांचा पुतळा गडहिंग्लज शहरामध्ये, शिवाजी महाराजांचा पुतळा, असे कित्येक महापुरुषांचे पुतळे आणि त्यांचं अस्तित्व गडहिंग्लजकरांनी अस्तित्व चांगलं ठेवलेलं आहे. गडहिंग्लज शहर हे सर्व जाती धर्माचे एक आहे, एकोप्याचं आहे. एका नतद्रष्टानं 2 दिवसाने कुठला तो नागरिक मंच त्याच्यावरती बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये आक्षेपार्ह पोस्ट टाकल्या
व्हॉट्सअप ग्रुपला.
व्हॉट्सअप ग्रुपला. सर्व गडहिंग्लजकरांच्या, सर्व जाती धर्माच्या लोकांच्या भावना दुखावल्या आणि त्याच्याबद्दल आम्ही सगळेजण, आम्ही बसवेश्वर महाराज पुतळा कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व लिंगायत समाज, सर्व समाज पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेला. तक्रार द्यायला गेला तर भोसले नावाचे ग्रस्त त्यांना पोलिसाला बोलवून घेतलं. सरासर चर्चा झाली, भोसलेंना माफी मागायला लावली. भोसलेंना माफी लेखी दिलेली आहे आणि गडहिंग्लजकरांच्या या भावना दुखावल्याबद्दल हा एक उद्रेक निर्माण होणार होता, पण सर्वांनी मिळून संयम पाळून शांतता राखण्याचं काम केलं आणि त्या नालायकाने इथं आमच्या बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यासमोर येऊन माफी इथं मागावी अशी लोकांची अपेक्षा आहे. ती रास्त आहे.
से जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
से जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा. झालेलं हे घटनेचा पहिला सर्वप्रथम त्यांचं जाहीर निषेधच सगळ्यांनी केलेला आहे आणि ह्या तुमच्या जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून ज्या गडहिंग्लज शहर किंवा तालुक्यामध्ये असलेल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुप आणि ग्रुपच्या ॲडमिनांना एक विनंती करतो की अशा आक्षेपार्ह पोस्ट आल्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीबद्दल समज द्यावा, नाहीतर हे झालेले हे उद्रेक एकदा झालं हे मग सगळ्यांच्या नियंत्रणाबाहेर चालतंय आणि हे गडहिंग्लज शांतप्रिय आहे. शांतप्रिय ठेवायला गडहिंग्लजकरांच्या पण सहकार्य आपल्याला लाभलं पाहिजे.
नेमकी पोस्ट काय होती?
बघायला नाही ते.
नेमकी पोस्ट अशी होती की जो बाहेरचं जे कंपाऊंड आहे, कंपाऊंड रस्त्याच्या बाहेर आलेला आहे, त्याच्यामुळं वाहतुकीचं अडचण यायला लागले आणि त्यामुळं 1-2 ॲक्सिडेंट झाले. अशा पद्धतीचं जो पोस्ट होती आणि ही पहिल्यांदा एकदा घडल्यानंतर समाजातले काय असू दे चुकून एखादा पडलं असेल म्हणून शांततेनं घेतले. हे वारंवार झाल्यानंतर ह्या लोकांचं समाज बांधवांनी एकत्र येऊन त्यांना विचारायचं काय नेमकं अडचण आहे बाबा, अशा पद्धतीचं एकत्र आलो. त्याच्यानंतर ते माफीनामा किंवा पोलिसांची
ती पोस्ट नेमकी काय होती?
नेमका विषय इथं होता असा की हे अतिक्रमण जे झालेलं आहे, जे बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्यांच्या समोर जे ग्रिल लावलेलं आहे ते गटरीच्या बाहेर आहे आणि ते अतिक्रमणामध्ये आहे.
हा,
पण
अशी पोस्ट होती.
अशी पोस्ट
अशी पोस्ट.
नगराध्यक्ष असताना बहुतेक हे सयाजीराव नगर अभियंता होते.
त्यांच्याच मान्यतेनंच हे पुतळा बसवलं गेलेलं आहे आणि त्यांना जाग आली 15 वर्षानंतर, हे शोकांतिका आहे. आणि ह्याच्याबरोबर त्यांना ह्या सगळ्या सामाजिक किंवा राजकीय व्यक्तींना समाजाचा बाण नाही म्हणून एक पोस्ट होती आणि ह्याच्या व्यतिरिक्त समाजाचं सर्व राजकीय पक्षांच्या कमी जास्त प्रमाणात समाजाभोवती त्यांचं बाण आहे म्हणून तर हे काम करतायत. आणि ह्यांनी जे पोस्ट टाकतात ह्यांचं सगळं पोट घरदार सगळं भरल्यानंतर सामाजिक बाण यांना सुचवायला लागले. ह्याच्यामुळं बी सर्वांचीच आहे की नाही विचार करण्यासारखी गोष्ट आली म्हणून एकत्रच आली ही.
बसवेश्वर महाराज की, जगज्योती बसवेश्वर महाराज की, भारत देश, भारत देश.
गेल्या 2 दिवसामध्ये काही समाज माध्यमावर पुतळ्याच्या परिसरासंदर्भामध्ये चुकीच्या पोस्ट टाकल्या गेल्या. त्या पोस्टबाबत समाज बांधवांच्या मनामध्ये अतिशय तीव्र भावना निर्माण झालेल्या आहेत. एकतर चुकीची पोस्ट त्यामध्ये टाकली गेली आणि लोकांच्याच किंवा समाजाचाच समाजभान विचारण्याचा प्रयत्न त्या व्यक्तीने केला, त्या इस्माने केला. त्यामुळं संपूर्ण समाजाचं मन अस्वस्थ झालं. आणखीन एक वेगळ्या विचारांना आम्ही इथं आज सकाळी इथं एकत्र आलो. इथं एकत्र येऊन संपूर्ण रस्ता, गडहिंग्लजचा रस्ता बंद करण्याचा निर्णय इथल्या तरुण मंडळांनी सगळ्यांनी घेतला होता. पण सामंजस्याची भूमिका घेऊन आपण पोलीस स्टेशननं यामध्ये मध्यस्थी केली आणि त्यांनी सांगितलं की त्या व्यक्तीकडनं आपण माफीनामा घेऊया. फक्त बसवे पुतळ्या संदर्भातच नव्हे, कुठल्याही महापुरुषांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये अशा काही पोस्ट कुठल्याही समाज माध्यमावर कोणाला टाकलं तर अशा पद्धतीनं होऊ नये, अशा पद्धतीची एक मागणी आम्ही सर्वांनी केली. त्याला अर्थातच पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य दिलं. आणखीन त्या व्यक्तीला, त्या इसमाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेऊन आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये काही प्रमुख मंडळी तिथं गेलो, सर्व तरुण मंडळी तिथं उपस्थित होतं. त्या मंच जे काही समाज माध्यमाचे मंचचे अध्यक्षही तिथं उपस्थित होते. त्या अध्यक्षांनी सुद्धा हे चुकीचं झालेलं आहे आणि अशा पद्धती पोस्ट पडायला नको आणि अशी जर काही तुमच्या भावना दुखावल्या असतील तर तुम्ही माफी मागतो असे तर मंचच्या अध्यक्षांनी सुद्धा तिथं जाहीर केलेलं आहे.
नेमकी काय पोस्ट होती ती?
सयाजी भोसले ह्या व्यक्तीचा, या इसमाचा मी प्रथमतः गडहिंग्लज शहराच्या वतीनं व लिंगायत समाजाच्या वतीनं त्यांचा मी निषेध करतो. एखाद्या महापुरुषांच्या बद्दल चुकीची पोस्ट करणे असल्या माणसाला खतपाणी आपण गडहिंग्लज शहर म्हणून असू देत किंवा भारतातील सर्व नागरिकांनी याचा विचार करायला पाहिजे आणि याचा गांभीर्याने विचार करून असल्या नटभ्रष्ट माणसांना याचा जाब विचारला पाहिजे.
पोस्ट नेमकी काय होती?
पोस्ट नेमकी बसवेश्वर महाराजांचे पुतळा अतिक्रमणाबद्दल पोस्ट होती. महापुरुषांचं अतिक्रमण झालेलं आहे आणि अतिक्रमण झालेलं आहे आणि सामाजिक बांधवांना याचं सामाजिक बांधिलकी आहे की नाही किंवा भान आहे की नाही अशा पद्धतीची पोस्ट कुठलं ग्रुप,
अशा पद्धतीची पोस्ट.
नागरी
नागरी मंच या ग्रुपवर,
नागरी नाही, नागरिक.
नागरिक मंच या ग्रुपवर त्यांनी पोस्ट केली होती.
दोनच दिवसापूर्वी नागरिक मंचावरती आपले रिटायर जे आपले अधिकारी नगरपालिकेचे होते सयाजी भोसले यांनी ती पोस्ट टाकली. ती पोस्ट अशी होती की बसवेश्वर पुतळा जे विश्व बँकेत चौकातला आहे त्या पुतळ्याच्या जे ग्रिल वगैरे आहे ते 3 फूट बाहेर आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना वाहतुकीला अडथळा होत आहे. आणि त्यात बोलता बोलता त्यांनी अनेक काय वाक्य टाकलं की याचं या समाजाला समाजभान आहे की नाही, ह्याचं आम्हाला खरं दुखणं झालं. का म्हणजे ज्या वेळेला हायवेचं काम चालू होतं त्यावेळेला आमचा नागेश असेल किंवा आम्ही समाजातली सर्व समाजातली मंडळी एकत्र येऊन त्या हायवे अथॉरिटीच्या बरोबर आणि नगरपालिकेवर चर्चा करून या वेळेला हे आपण सर्व केलेलं आहे. याला रितसर PWDची नगरपालिकेची हायवे अथॉरिटीची परवानगी आहे. त्याच्यामध्ये बोलता बोलता त्यांनी अनेक वाक्य टाकलं की या चौकामध्ये एक बाई चिरडून गेली, मेली, तर असं ऍक्सिडेंट झाला आणि अशा पद्धतीची कुठलीही घटना या आमच्या चौकामध्ये झालेलं नाही किंवा त्याचा आणि या बसवेश्वर पुतळ्याच्या ट्रायचा काहीही संबंध नाही. ती घटना घडलेली तिकडं लांब या बाजूला अर्बन बँकेच्या जवळ. मग अशा पद्धतीच्या खोट्या कल्पना काहीतरी त्याच्यामध्ये गोवून आम्हाला आमच्या समाजाला भावना दुखवायचं, आमच्या समाजात तणाव निर्माण करायचा. आज बसवेश्वरांच्या बाबतीत झालं, उद्या आणि दुसऱ्या महापुरुषाच्या बाबतीत होतील. अशा विकृत लोकांना, या समाजकंटकांना त्यांची जागा दाखवायला पाहिजे. म्हणून आम्ही सर्वजण सर्व समाज बांधव इथे एकत्र आलोय. सगळ्या समाजाची मंडळी याच्यामध्ये आहेत, वेगवेगळ्या समाजाची, आणि या सगळ्या समाजाच्या वतीनं
आम्ही या गोष्टीचा सगळे संघटना ज्या आहेत लिंगायत समाजाच्या त्या सर्वांच्या वतीने निषेध. पुन्हा असं काम होता कामा नये, असं कुठल्याही महापुरुषांच्या बाबतीत घडू नये एवढी दक्षता ग्रुप ॲडमिनने आणि त्या ग्रुपवर असणाऱ्या मेंबरनी घ्यावं.
आणि या ठिकाणी
आणि आज त्यांनी माफीनामा लिहून दिलेला आहे या ठिकाणी आणि त्यामुळं ही सर्व तरुण मंडळ या ठिकाणी आता शांत झालेले आहेत आणि
लिहून दिलेलं आहे,
इथं येऊन.
याला पोलीस प्रशासन या ठिकाणी येणार आहेत आणि पोलीस प्रशासनाने मोठं सहकार्य या ठिकाणी आम्हाला केलं.
इथं येणार आहे.
समाज माध्यमावरती खोट्या खोट्या बातम्या किंवा खोटी माहिती कोणी देऊ नये ह्यासाठी आम्ही सगळेजण इथं एकत्र आलेलो आहे.
व्हॉट्सअपद्वारे हा
इथं कोणतंही अतिक्रमण झालेलं नाही आणि इथं कोणताही अपघात घडलेला नाही, याचा जाब विचारण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे.
नाही आहे, झालेला नाही, हे लय महत्वाचं. आणि त्यांचा त्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करायसाठी जमलोय आम्ही आणि सर्व पक्षीय सर्व समाजाचे इथं नेते आहेत.
समाजामध्ये तेढ पाडणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध, समाजामध्ये तेढ पाडणाऱ्या प्रवृत्तीचा आमचा निषेध करतो.
चला सगळे, चला सगळे जाऊ, चला सगळे, सगळे जाऊ. ठीक आहे, आम्ही तिघं सोडून कोणी येऊ नका, सगळे चला, चला सगळे.
महात्मा बसवेश्वर महाराज की.
संतोष, जगज्योती महात्मा बसवेश्वर के भारत देश, भारत देश.
जय जय बसवेश, जय बसवेश.
बोलायला ना त्यांना. भोसले साहेब, नेमकी पोस्ट काय होती?
पोलिसांना विचारा काय.
पोलिसांना विचारा. ओके, thank you साहेब.
काय प्रॉब्लेम नाही का? काय आमचा समाज तसा हे आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही, शांत समाज आहे.
गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांनी अतिशय सेन्सिटिव्ह असणारा हा विषय गांभीर्यानं आणि कौशल्यानं हाताळत हा विषय पूर्णपणाने मिटवण्यामध्ये यश संपादन केलं आहे. त्यांच्या या कौशल्याबद्दल सर्व गडहिंग्लजकरांनी त्यांचं विशेष कौतुक केलं आहे.
आज जी घटना घडलेली आहे त्यामध्ये शिंदकर साहेब PI गडहिंग्लजचे त्यांनी अतिशय चांगली पद्धतीची भूमिका घेऊन हा विषय कुठेही चिघळू न देता, गडहिंग्लजमध्ये कुठलंही वातावरण खराब होऊ न देता आज तो विषय इथं संपवलेला आहे. त्या बाबतीत आम्ही संपूर्ण लिंगायत समाजामार्फत त्यांचं खरोखर मनापासून आभार मानतो.
शहरामध्ये ज्या व्हॉट्सअपच्या पोस्टवरून जो काही तणाव निर्माण झालेला होता तो तणाव आता दोन्हीकडच्या बाजूंनी एकमेकांची सामंजस्याची भूमिका घेऊन आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. यांनी त्याबद्दल कोणती तक्रार करणार नाही असं पोलीस स्टेशनला दोघांनी लेखी दिलेलं आहे आणि आता हा तणाव पूर्णपणे निवळलेला आहे. तर इथून पुढं या विषयावरून दोन्ही कुठल्याही लोकांनी याच्यावर पोस्ट करू नये किंवा जेणेकरून शहरातील शांतता बिघडेल किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल किंवा कोणाच्या भावना दुखावतील असे कोणी पोस्ट करू नये आणि सर्वांनी शांतता बाळगावी. आता माझे या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की सर्वांनी शांततेने आपापल्या घरी निघून जावं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज. या पद्धतीचे पोलीस अधिकारी ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची राजकीय अथवा धार्मिक तेढ निर्माण होऊ शकत नाहीत असा विश्वास आज गडहिंग्लजकरांमध्ये निर्माण झाला आहे.